akashvanimumbai, Suryakant Awate प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात सुमारे चौतीस हजार कोटी रुपये गुंतवणुकीचे सतरा सामंजस्य करार, तेहतीस हजारांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार. ऊर्जा कार्यक्षमता निर्देशांकांमध्ये MAHARASHTRA देशात अग्रस्थानी. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू. MUMBAIत अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी, आंदोलनाला मुदतवाढ. जालना जिल्ह्यात गाडी विहिरीत कोसळून पाच जणांचा मृत्यू आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर कायम, दहा जिल्ह्यांना उद्यासाठी ऑरेंज अलर्ट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत आज सतरा सामंजस्य करार करण्यात आले. या करारांमधून एकूण तेहतीस हजार सातशे अडुसष्ट कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची गुंतवणूक राज्यात येणार असून तेहतीस हजारांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. या गुंतवणुकीत इलेक्ट्रॉनिक्स, पोलाद, सोलार, इलेक्ट्रिक बसेस आणि ट्रक्स तसंच संरक्षण आणि संबंधित विविध क्षेत्रांचा समावेश आहे. त्यामुळं उत्तर MAHARASHTRA, पुणे, विदर्भ, कोकण अशा सर्वच भागांमध्ये उद्योग उभारणीची संधी उपलब्ध होणार आहे. गुंतवणूकदारांना MAHARASHTRAत सहज आणि सुरळीत अनुभव मिळावा यासाठी सरकार वचनबद्ध आहे. आम्ही फक्त करारावर स्वाक्षरी करून थांबणार नाही, तर गुंतवणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर राज्य शासन भागीदार म्हणून सोबत राहील, याबाबत कुठेही अडथळा येणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. MAHARASHTRA हे देशात ऊर्जा कार्यक्षमतेमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणारं पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलं आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयानं आज राज्य ऊर्जा कार्यक्षमता निर्देशांक दोन हजार चोवीस जारी केला. या निर्देशांकानुसार ऊर्जा कार्यक्षमतेमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या राज्यांमध्ये MAHARASHTRAच्या पाठोपाठ आंध्र प्रदेश, आसाम आणि त्रिपुरा या राज्यांचा समावेश आहे. या निर्देशांकांतर्गत इमारत बांधणी, उद्योग क्षेत्र, नगरपालिका सेवा, वाहतूक, कृषी, वीज वितरण कंपन्या या प्रमुख क्षेत्रांसह आंतरक्षेत्रीय उपक्रमांमधल्या कामगिरीचं एकूण सहासष्ट मानकांच्या आधारे मूल्यमापन केलं जातं. हा निर्देशांक राज्य पातळीवर माहिती साठ्याची देखरेख, ऊर्जा वापर व्यवस्थापनाचा मागोवा, सर्वोत्तम पद्धतींना प्रोत्साहन तसंच ऊर्जा कार्यक्षमतेतल्या स्पर्धात्मक सुधारणांच्या प्रक्रियेत महत्त्वाचा ठरला आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी आज सकाळी MUMBAIत आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं. त्यांच्या समर्थनार्थ राज्यभरातून आलेले आंदोलक MUMBAIत फोर्ट, सीएसएमटी, चर्चगेट, पूर्व द्रुतगती महामार्ग, पूर्व मुक्त महामार्ग अशा ठिकाणी जमा झाल्यानं सर्वत्र गर्दी झाली असून वाहतूक कोंडी झाली आहे.
मराठा आंदोलनामुळे पोलिसांनी ठिकठिकाणी वाहतुकीवर निर्बंध घातले आहेत. सकाळी उपोषण सुरू केल्यानंतर लगेचच मनोज जरांगे यांनी मराठा समाजातल्या नागरिकांना गर्दी कमी करण्याचं तसंच निर्धारित ठिकाणी वाहनं लावण्याचं आवाहन केलं. आंदोलकांनी पोलिसांना सहकार्य करावं, मुंबईकरांना कुठलाही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं आवाहन जरांगे यांनी केलं आहे. तरी देखील आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात आंदोलक उपस्थित आहेत. दरम्यान दिवसभरात विविध राजकीय पक्षांचे खासदार, आमदार आणि इतर नेत्यांनी जरांगे यांची भेट घेऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान जरांगे आणि आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मुंबई पोलिसांनी आणखी एक दिवस वाढवून दिला आहे. आधी त्यांना केवळ आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलनाची परवानगी देण्यात आली होती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणालाही नाराज न करता चर्चेतून संवैधानिक पद्धतीनं आणि न्यायालयात टिकेल असं आरक्षण देऊ असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
त्यांनाही माहिती आहे, कायदे आहेत, व्यवस्था आहेत, समित्या आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम सगळ्या पदरी पडतात असं नाही आहे, पण आपण चर्चेतनं मार्ग काढत असतो. आता मागच्या काळामध्ये आपण दहा टक्के रिझर्वेशन दिलं, आज अशी परिस्थिती नाही आहे. दहा टक्के आरक्षण लागू आहे, त्या आरक्षणाप्रमाणे भरती झाली आहे, भरती चालली आहे, त्याच्यामध्ये ते आरक्षण कुठेही कोर्टाने नाकारलेलं नाही, कोर्टात आरक्षण आतापर्यंत नीट टिकलेलं आहे. त्यामुळे आत्ताची परिस्थिती अशी नाही की मराठा समाजाला आरक्षण नाही आहे, ते ऑलरेडी आहेच, मराठा समाजाचं आरक्षण टिकलेलं आहे.
सरकारनं या प्रकरणी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली आहे. ती समिती सरकार आणि आंदोलकांशी चर्चा करून प्रस्ताव सादर करणार आहे. तोपर्यंत संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागेल अशा प्रकारे कुणी वागू नये असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. मराठा समाजासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी महायुती सरकारनं केल्या आणि यापुढेही करत राहू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्याचवेळी इतर समाजांचं आरक्षण काढून मराठा समाजाला देता येणार नाही हेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर भाजपा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठा आरक्षण देण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती नसल्याची टीका CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जालना जिल्ह्यात राजूर टेंभुर्णी मार्गावर गाडेगव्हाण फाटा इथं आज एक प्रवासी कार विहिरीत पडल्यामुळं पाच प्रवाशांचा बुडून मृत्यू झाला. तत्पूर्वी या कारनं रस्त्यालगत मॉर्निंग वॉक करत असलेल्या एका स्थानिक रहिवाशाला जोरदार धडक दिली. त्यात तो गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. पहाटेच्या वेळी रस्त्यालगत मॉर्निंग वॉक करणाऱ्या स्थानिक रहिवाशांना वाचवण्याचा प्रयत्न करताना चालकाचा वाहनावरचा ताबा सुटल्यानं ही दुर्घटना झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. नांदेड जिल्ह्यातल्या एकूण त्र्याण्णव मंडळांपैकी एकोणसत्तर मंडळात अतिवृष्टी झाली आहे. मुसळधार पावसामुळे सर्व नदी नाल्यांना पूर आला आहे. नांदेड शहरात अनेक सखल भागात पाणी शिरलं आहे. जिल्ह्यातल्या गोदावरी, मानार, मांजरा, लेंडी या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातले तीन तलाव फुटून शेतपिकांचं नुकसान झालं. पावसामुळे झालेल्या विविध दुर्घटनांमध्ये तीन जणांचा मृत्यू झाला तर एक जण बेपत्ता झाला आहे. तेलंगणातही मुसळधार पाऊस सुरू असल्यानं पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी निजामसागर, पोचमपाड या धरणांमधलं बॅकवॉटर आणि विसर्गामुळे बिलोली, देगलूर, धर्माबाद तसंच मुखेड तालुक्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. आत्तापर्यंत एकूण पाच हजाराहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. परभणीत गेले दोन दिवस सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. अनेक ठिकाणचे रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेल्यानं नांदेड विभागातल्या गाड्या पर्यायी मार्गानं वळवाव्या लागल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यात काल रात्रीपासून पाण्याची आवक वाढली असल्यानं सिद्धेश्वर धरणाच्या चौदा दरवाजांमधून अकरा हजार नऊशे शेहेचाळीस क्युसेक्स पाणी पूर्णा नदीपात्रात सोडलं जात आहे. इसापूर धरणाच्या सात दरवाजांमधून पैनगंगा नदीत अकरा हजार सहाशे अडोतीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पूर्णा आणि पैनगंगा या दोन्ही नद्यांना पूर आला आहे. जिल्ह्यात वसमत आणि कळमनुरी तालुक्यातही अतिवृष्टी झाली. कळमनुरी तालुक्यात उमा नदीला पूर आल्यानं तिथली वाहतूक ठप्प झाली होती. वाशिम जिल्ह्याच्या मानोरा आणि कारंजा तालुक्यात पावसाची संततधार सुरू असल्यानं अरुणावती नदीला पूर येऊन काही काळ वाहतूक ठप्प झाली. जिल्ह्यातल्या कारंजा मानोरा मार्गही काही काळ बंद ठेवावा लागला. कोल्हापुरातही राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग आज वाढवला गेला. आज दुपारी धरणाचा आणखी एक स्वयंचलित दरवाजा पुन्हा उघडण्यात आला. MUMBAI, ठाणे आणि पालघरसह आसपासच्या क्षेत्रात आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढला. जागतिक शांतता आणि स्थैर्यासाठी भारत आणि जपानमधील भागीदारी आवश्यक आहे, यावर दोन्ही देशांचं एकमत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज टोकियो इथं जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांच्यासोबत पंधराव्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत भाग घेतला. त्यानंतर ते संयुक्त वार्ताहर परिषदेत बोलत होते. उपराष्ट्रपतीपदाच्या आगामी निवडणुकीसाठी पाठिंबा देण्याची विनंती करणारी पत्र सर्व खासदारांना लिहिणार असल्याची माहिती इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी आज दिली. मुंबईत ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. आपण कोणत्याही राजकीय पक्षाचे सदस्य नसून कोणत्याही पक्षात जाण्याचा आपला विचार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यातही आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आंतरराष्ट्रीय, आशियाई तसंच राष्ट्रीय पातळीवर क्रीडा स्पर्धेत विशेष कामगिरी करणाऱ्या राज्यातल्या खेळाडूंना रोख पारितोषिकांसाठी अठ्ठावीस कोटी अडुसष्ट लाखांच्या तरतुदीला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे.
हवामान. हवामान विभागानं MUMBAI, ठाणे, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटमाथा, कोकण, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांना उद्यासाठी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या जिल्ह्यांमध्ये काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्यांसह मेघगर्जनेची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात सुमारे चौतीस हजार कोटी रुपये गुंतवणुकीचे सतरा सामंजस्य करार, तेहतीस हजारांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार. ऊर्जा कार्यक्षमता निर्देशांकांमध्ये MAHARASHTRA देशात अग्रस्थानी. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू. मुंबईत अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी, आंदोलनाला मुदतवाढ. जालना जिल्ह्यात गाडी विहिरीत कोसळून पाच जणांचा मृत्यू आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर कायम. दहा जिल्ह्यांना उद्यासाठी ऑरेंज अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.